नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha bharti या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती व शिपाई हमाल लिपिक याबद्दल आपण क्विक अपडेट पाहणार आहोत आणि त्या क्विक अपडेटमध्ये आपण निकाल कधी लागणार आहे तेच पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. जिल्हा न्यायालय भरती व शिपाई हमाल लिपिक निकाल कधी लागेल? जिल्हा न्यायालय भरती परीक्षा ही दिनांक 5, 7, 8, 12 व 14 फेब्रुवारी 2024 या दिवशी घेण्यात आली होती. आज आहे 22 फेब्रुवारी. तर या 8 दिवसात आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येईल, फेब्रुवारी एंडच्या अगोदरपर्यंत येईल. ऑब्जेक्शनसाठी फक्त 2 ते दिवस राहतील, कारण की हा जिल्हा न्यायालय भरती व शिपाई हमाल लिपिकचा 30 ते 40 मार्काची परीक्षा असल्यामुळे जास्त वेळ ऑब्जेक्शनसाठी लागणार नाही. मार्चमध्ये आपल्याकडे फायनल की ॲन्सर येणार. मार्च महिन्यात आपल्या लेखी परीक्षेचा रिझल्ट लागेल. हा रिझल्ट फायनल नाही आहे. नंतर कनिष्ठ लिपिक टंकलेखन चाचणी होईल, शिपाई कौशल्य चाचणी पण होईल. तर या सर्व प्रक्रिया मार्च एंडपर्यंत होतील. एप्रिलपर्यंत मुलाखती होतील सर्व पदांच्या. नंतर शेवटी फायनल रिझल्ट लागेल. सर्व ही एक स्पेशल प्रोसेस असते. मित्रांनो, ही होती जिल्हा न्यायालय भरती व शिपाई हमाल लिपिक निकाल संदर्भात क्विक अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.